ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Dhairyashil Mohite Patil यांच्यासह जिल्ह्यातील अनेक मोहिते पाटील समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला. या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या प्रवेशाने सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या राजकारणावर मोठे वर्चस्व असलेले मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या नेतृत्वात पुन्हा जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्रे हाती घेणार आणि पुन्हा पूर्वीचा दबदबा निर्माण करणार असा विश्वास मोहिते पाटील समर्थक व्यक्त करू लागलेत. काल शिवरत्न बंगल्यावर या पक्ष प्रवेश प्रसंगी ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील परिवारातील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील वगळता सर्व सदस्य आवर्जून उपस्थित होते. तर या प्रवेश सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी शिवरत्न बंगल्यावर सोलापूर जिल्ह्यातील मोहिते पाटील समर्थक व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्यातील विविध नेते, पदाधिकारी व मोहिते पाटील समर्थक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
आज या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सोलापूर जिल्ह्याची अस्मिता जपण्यासाठी उपस्थित असलेल्या त्या सोलापूर मतदारसंघातील, माढा मतदारसंघातील स्वाभिमानी जनता, तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले तुमच्या आमच्या सर्वांचे नेते आदरणीय मोठे दादा आणि ज्या Maharashtra नं किंग मेकर म्हणून काय काम करायची पद्धत असते ते बघितलं, ते सर्वांचे लाडके आदरणीय बाळदादा, उपस्थित सर्व मोहिते पाटील कुटुंबावर प्रेम करणाऱ्या, स्वतःच्या पैशानं गाडीत पेट्रोल टाकून या शिवरत्न बंगल्यावर येणाऱ्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांना माझा सलाम. मित्रांनो, मी पंढरपूरहून आलोय. माझं सोलापूर मतदारसंघामध्ये मतदान आहे. माढा मतदारसंघामध्ये माझ्या तालुक्यातली बेचाळीस गाव आहे. मी या ठिकाणी इथल्या निवेदकाला सांगितलं, साहेब मी तुमच्या पाया पडतो, पण मोहिते पाटलासाठी दोन मिनिटं बोलायची मला संधी द्या. या ठिकाणी मी त्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, ही निवडणूक लोकसभेची नाही. मोहिते पाटील खासदारकीला आपापलेले नाहीत. मोहिते पाटलांनी पदावर अशी कितीतरी पाणी सोडले. ही निवडणूक या शिवरत्नाच्या अस्मितेची आहे आणि या बागड जिल्ह्याने या अस्मितेला हात घातलाय म्हणून माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मला सर्वांना एकच सांगायचं आहे, आपण गाफील राहायचं नाही. आपल्या नेत्याची ताकद काय आहे, त्या नेत्याची ताकदीची दखल त्या दिल्लीकरांना कळली पाहिजे काय ते मोहिते पाटील. त्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहे. आमच्या भागामध्ये आत्ताच विरोधकांनी पराभव मान्य केला आहे. निंबाळकर पडतेत म्हणते सोशल मीडियावर. मी म्हणलं एक मान्य केलाय, दुसऱ्याची तयारी ठेवा, कारण मी पंढरपूरकर.
आहोत. आमच्या गावातली बेचाळीस गावं, आदरणीय बाळदादा, आदरणीय विजयदादा सर्वांच्या साक्षीनं सांगतो, बेचाळीस गावात ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे मोहिते पाटलांना होणार आहे. मी येणार आहे, बागड जिल्ह्याकडे येणार आहे, थोडं थांबा. आणि या माळशिरस मतदारसंघातला तो बीडचा बागड जिल्हा आमच्या मतदारसंघात आलाय. त्या बागड जिल्ह्याला माझं सांगणं आहे, तू सगळं केलं असतं चाललं असतं, तू मोहिते पाटलाच्या अस्मितेत हात घातलाय बेट्या, तुला सुट्टी नाही. तुला या सोलापूर मतदारसंघातील स्वाभिमानी जनता हे आलेल्या बीडचं पार्सल परत पाठवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. एवढंच सांगतो मित्रांनो, या बागड जिल्ह्याला संविधान मान्य नाही. या बागड जिल्ह्याला काल बाबासाहेबांची मी पोस्ट टाकली होती फेसबुकला, त्यांना उद्या आठवण होईल म्हणलं बाबासाहेबांची. कप-, कपाळी निळा टिळा, गळ्यात पंचा, मी कुठं घेऊन आलोय तांडी, तोंडात सोन्याचा चमचा, त्याला उद्या आठवतील बाबासाहेब. बाबासाहेबांबद्दल जर का ह्याच्या मनात प्रेम असलं असतं, या ठिकाणी कृतज्ञता मेळावा घेतला. बत्तीस मिनिटाच्या भाषणात या माजोऱ्या उमेदवारानं एकदा सुद्धा बाबासाहेबांचं नाव घेतलं नाही, एकदा सुद्धा अभिवादन केलं नाही. माझं दलित बांधवांना आव्हान आहे, अशा माजोऱ्या उमेदवाराला पण अजिबात स्वीकारायचं नाही. हे आलेलं पार्सल माघारी पाठवायचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि हे भाजपवाले म्हणतील आम्हाला मतदान द्या, मराठा बांधवांनो ते मत मागतील, आपण म्हणायचं आरक्षणाचं काय झालं, ते मत मागतील, आपण म्हणायचं आमच्यावर हल्ले केले त्याला काय झालं, ते मत मागतील, आपण म्हणायचं
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
एवढंच बोलतो आणि थांबतो.
ऐतिहासिक.